श्रीकांत जानकर, पारळे बीबी जाधव यांनी महिलाचा विनयभंग करणाऱ्या अधिकाऱ्याचा, चुकीच्या पद्धतीनं कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याचा, महिला वाहकाचा विनयभंग करणाऱ्या अधिकाऱ्याचा, महिलांचा विनयभंग करणाऱ्या अधिकाऱ्याचा, कामगार एकजुटीचा.
कागल एसटी आगारात कार्यरत असलेल्या महिला वाहक गीता सचिन काळे यांनी एसटीच्या तपासणी पथकातील अधिकाऱ्यांवर विनयभंगाचा गंभीर आरोप केला आहे. मार्ग तपासणी दरम्यान श्रीकांत जानकर, अरविंद पारळे आणि चालक बीबी जाधव यांनी अश्लील आणि लज्जा उत्पन्न करणारे वर्तन केल्याचा आरोप गीता काळे यांनी केला आहे. या प्रकरणाची तक्रार त्यांनी थेट विभागीय कार्यालयाकडे केली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे तक्रार दाखल करूनही संबंधित अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई न करता उलट गीता काळे आणि त्यांच्या गाडीचे चालक काकासाहेब कोरले यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. याच्या निषेधार्थ आज एसटी कष्टकरी जनसंघाच्या वतीने कोल्हापूर विभागीय कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. आंदोलनादरम्यान प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी आग्रही मागणी करण्यात आली. या आंदोलनात एसटी कष्टकरी जनसंघाचे राज्य उपाध्यक्ष कृष्णात कोरे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, एसटी चालक आणि वाहक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.